आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. आज दिनांक 27 मे 2024 रोजी वेतन पथक कार्यालय तसेच शिक्षणाधिकारी कार्यालयातील भ्रष्टाचार व अनागोंदी कारभाराच्या विरोधात आज नाशिक जिल्हा TDF व नाशिक जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाची संयुक्त बैठक पार पडली. बैठकीला सर्व पदाधिकारी गेले असता कार्यालयात कोणीही अधिकारी उपस्थित नव्हते. शिक्षण उपसंचालक भाऊसाहेब चव्हाण साहेब. 2 तास वादळी स्वरूपात चाललेल्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले. बैठकीच्या धाकाने वेतन पथक कार्यालयाच्या अधीक्षक श्री नितीन पाटील हे रजा टाकून निघून गेले. शिक्षणाधिकारी हे जाणीवपूर्वक गैरहजर राहिले. त्यांच्या अनुपस्थितीत शिक्षण उपसंचालकांनी संघटना पदाधिकाऱ्यांच्या प्रश्नांचे निराकरण केले. डीएड शिक्षकांच्या पदोन्नतीबाबत लवकरच कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच शिक्षण उपसंचालक कार्यालयातील सहाय्यक शिक्षण उपसंचालक श्री एल सोनवणे व त्यांच्या अधिकाऱ्यांनी 8 दिवसाच्या आत वेतन पथक कार्यालयाची चौकशी करून अहवाल देण्याचे ठरविण्यात आले. RD Nikam यांनी शिक्षण उपसंचालकांचे आभार मानले व बैठकीची सांगता झाली. बैठकीसाठी मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष गोरख कुननगर, ज्येष्ठ नेते अर्जुन कोकाटे, त्र्यंबक मार्तंड, VM वाघ, अपन संघटनेचे बाळासाहेब सोनवणे, रोहित गांगुर्डे, विनोद हिरे, SD Pagar, AS Purkar, Nandu Ghotekar, Pravin Masale, HD Gosavi, SK Shinde, KB Musale, BK Niphade, Bhaulal More, PL Murkute आधीच मोठ्या संख्येने शिक्षक व मुख्याध्यापक उपस्थित होते व सर्व कार्यकारी उपस्थित होते.
सगळ्यात महत्त्वाचं राजपत्राप्रमाणे
साहेब, त्यांना लेखी पत्र दिलं होतं. साहेबांची चर्चा झाली. आता कोणत्या तरी अज्ञात शक्तीने त्यांना सांगितलं की निकम सर उमेदवार आहे, तर ते बोलतोय की तुम्हाला तरी साहेबांनी खरं म्हणजे शिक्षण अधिकारी आणि लेखाधिकारी यांना उपस्थित ठेवायला पाहिजे होतं. त्याबद्दल मी आता निषेध व्यक्त करावा का काय मला कळत नाही, परंतु तरी मी नाराजी व्यक्त करतो आणि तरी तुम्ही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. सगळ्यांचं बऱ्यापैकी समाधान झालं. असंच सहकार्य करा आणि कायदेशीर काम करा. आमचं वैयक्तिक तुमचं काही वाद नाही, गेलो नाही, गेलो नाही. मी आता आहे काय तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मला काही तुम्ही बोलवा, जेलमध्ये टाका, तिथं 8 दिवस राहील, कायदा करतो, आचारसंहिता आहे, आम्हाला काही फरक पडत नाही.
आणि उमेदवार पण आहे.
व्यवसाय उमेदवार आहे आणि ग्रामपंचायतचा पुढारी आहे. मारामाऱ्या हात हे करतो मी. जसं ज्ञानदेवासारखं बादशाह कायद्याची गोष्ट करता मी कायदा संकट मी बऱ्या आवडायचं काम करतो, त्याच्यामुळे त्याच्याने मला फरक पडते. तरी तत्र तुम्ही आम्हाला समाधानकारक आज सगळ्यांचं समस्या केला. आपले खूप खूप आभार व्यक्त करतो सगळ्यांच्या वतीने आणि धन्यवाद व्यक्त करतो.